खरं तर मी त्यावेळेला महाराष्ट्रात चौदावा होतो. डेप्टी कलेक्टर सोडून माझ्या वाट्याला कुठलीही पोस्ट आली असती, पण मला शेवटच्या माणसाबरोबर, कारण माझा पिंड तो होता. ज्या पिंडाप्रमाणे त्याच पिंडाप्रमाणे आपली पोस्ट अपेक्षित त्याप्रमाणे करणं. आणि दुसरी शेवटी उत्तरा शेवट शेवटाकडे येताना सेवा नावाची एक गोष्ट सांगितली. माझ्या जिगरबाज मित्रांनो, सेवा नावाची गोष्ट असते काय? महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी सेवा नावाची एक घटना घडली. एक राजा होऊन गेला. त्या राजाचं उलटं नाव जरी केलं तरी तो राजा अखंड आयुष्यभर जीवाशी खेळला. तो या महाराष्ट्राच्या मातीत झाला आणि त्याच्याकडे एक सेवा सेवा नावाची गोष्ट त्यांच्या आयुष्यामध्ये घडली. इराण इराकमधून सिद्धी यायचे, कोकणात शिरायचे आणि कोकणातल्या आया बहिणींना पळवून न्यायचे. महाराजांना बातमी कळवण्यात आली. महाराजांनी ठरवलं की कोकणामध्ये एक समुद्राच्या काठाला किल्ला बांधायचा आणि सिद्धींचा बंदोबस्त करायचा. महाराष्ट्राचे चीफ इंजिनियर त्यावेळेला होते हिरोजी इंदुलकर. त्यांना किल्ला बांधायला सांगितलं. सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम सुरू झालं. बांधकाम सुरू असताना महाराजांना आग्र्याला जावं लागलं. निधी कमी पडला. हिरोजी इंदुलकरांनी स्वतःची दौलत गहाण टाकली, पण किल्ला पूर्ण केला. किल्ला पूर्ण केल्यानंतर महाराज किल्ला बघायला गेले. महाराज म्हटले, किल्ला कसं काय बांधला? ते म्हटले, छान बांधला. काय देऊ का म्हटले. हिरोजी इंदुलकर असं नाही म्हटले त्यावेळेला, कारण त्यांचं रक्तच वेगळं होतं. ते म्हटले, नाही महाराज, या किल्ल्यामध्ये दहा टक्के सुद्धा मिळाले नाहीत. पुढचं काम करताना चाळीस टक्केच्या आतलं टेंडर असलं तर घेणार सुद्धा नाही, अजिबात नाही. ते रक्तच वेगळं होतं, त्यांचं जगणंच वेगळं होतं. एक नॅशनल कॅरेक्टर होतं माझ्या राजानं निर्माण केलेलं, एक राष्ट्रीय चारित्र्य ते त्यावेळेला होतं. ते म्हटले, महाराज तुम्ही भविष्यामध्ये कधी स्वराज्याची राजधानी बांधाल त्यावेळेला त्या राजधानी बांधायचं काम मला द्या. महाराजांनी राजगडावरून रायगडावर राजधानी बांधायचं ठरवलं आणि हिरोजी इंदुलकरांना बांधकाम दिलं. हिरोजी इंदुलकरांनी बांधकामाला सुरुवात केली. अडीच वर्ष बांधकाम सुरू होतं. कधी गेला असाल चुकून रायगडावर, मग तिकडून रोपवेनं नव्हे, इकडून चढून गेला असाल, मावळ्यासारखं गेला असाल कधी तर. ते सगळं बांधकाम त्यांनी अडीच वर्षात पूर्ण केलं. राणी वसा, बाजारपेठ, जगदीश्वराचं मंदिर, हत्ती तलाव, महादरवाजा हे सगळं अडीच वर्षात बांधून पूर्ण केलं. आणि पूर्ण केल्यानंतर महाराज ज्या वेळेला बघायला गेले त्यावेळेला महाराजांनी विचारलं, किल्ला कसं काय बांधला? ते म्हटले, महाराज वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रूवर येऊ शकत नाही. ती त्यावेळीची एम बी होती बरं का, एम बी मेजरमेंट बी होतं. पण एक दिवशी घटना घडली, सहाला दरवाजे बंद व्हायचे. हिरकणी नावाची गवळण, तिला खाली जायचं होतं, तिचं लुकरू तिचं लेकरू खाली होतं. दरवाजे बंद झाल्यानंतर हिरकणी खाली उतरली. महाराजांना प्रश्न पडला. हिरकणीचा गौरव करण्यासाठी तिला पालखीतनं वर आणलं आणि हिरकणीचा गौरव हिरोजी इंदुलकरांच्या हस्ते केला. महाराजांनी प्रश्न विचारला इंदुलकरांना, इंदुलकर तुम्ही म्हटला होता की वर आले तर हवा, खाली गेले तर पाणी, शत्रूवर येऊ शकत नाही, मग हिरकणी खाली गेली कशी? इंदुलकरांनी दिलेलं उत्तर आहे, महाराज ती महाराष्ट्रातली आई आहे, लेकरासाठी काही करू शकते.
इंदुलकरांना राग आला, राग आला. इंदुलकर त्या दिवशी गेले, चोवीस तास हिरकणीवरचा तो खडक आहे तो तासून काढला आणि पुन्हा सांगितलं की महाराज आता दुसरी हिरकणी खाली नाही जाऊ शकणार. त्यावेळेला महाराजांनी विचारलं की इंदुलकर काय देऊ का तुम्हाला, काय पाहिजे बोला, इन्क्रिमेंट हवी तिथं पोस्टिंग. इंदुलकर म्हटले महाराज मला काही नको, मी मागणार आहे आपल्याला, पण राज्याभिषेकाच्या सोहळ्यामध्ये सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर राज्याभिषेक सुरू झाला. ज्याच्या ज्याच्या पराक्रमाप्रमाणे महाराज प्रत्येकाला काहीतरी देत होते, कोणाला ढाल, कोणाला तलवार, कोणाला घोडा. इंदुलकर कोपऱ्यात उभे होते. इंदुलकर तुम्हाला काय? नाहीच, सातवा वेतन आयोग सुद्धा नको, काहीच नको. म्हटले महाराज मी तुम्हाला मागणार आहे, पण कधी? तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल, पूर्वेच्या दिशेने बाहेर पडाल, त्यावेळी तुम्हाला मी मागणार आहे. महाराज गेले, राज्याभिषेक संपला, जगदीश्वराच्या मंदिरातून बाहेर पडले पूर्वेच्या दिशेनं आणि बाहेर इंदुलकर हातामध्ये एक दगड घेऊन उभे होते. म्हटले महाराज हा दगड इथं पायरीला लावायचा आहे. महाराष्ट्रात तीन पायरीचे दगड आहेत मायबापानं, दोन पायरीचे दगड आहेत पंढरपूरला, ते आहेत भक्तीचे, दोन पायऱ्या आहेत भक्तीच्या आणि तिसरी पायरी महाराष्ट्रातली आहे सेवेची पायरी. दोन पंढरपूरच्या पायऱ्या आहेत ना, त्या भक्तीच्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी आहे ना माझ्या चोखोबांची पायरी आहे. पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जात असताना अगोदर चोखोबांच्या पायावर मस्तक ठेवावं लागतं आणि चोखोबांचा भाव धारण करावा लागतो. नदी डोंगा परी नीर नाही डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखा डोंगा परी भाव नाही डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखोबांचं दर्शन घ्यावं लागतं. मग नामदेव महाराजांच्या पायरीवर डोकं ठेवावं लागतं, कारण माझा नामदेव महाराज असं म्हणतो, वैकुंठासी आम्हा नको धाडो हरी, वासदे चरणाजवळी सर्व काळ. भगवंता मला वैकुंठाला नाही जायचं, तुझ्या पायरीचा चिरा करून टाक. उद्या लाखो भगवंताचे भक्त येतील आणि त्यांच्या पायाची धूळ माझ्या मस्तकावर पडेल. दोन भक्तीचे पायऱ्या आहेत तिकडं आणि माझ्या जिगरबाज तरुण मित्रांनो, तिसरी पायरी आहे सेवेची, जी रायगडावर आहे. आणि त्या पायरीवर काही अक्षरं कोरलेली आहेत की जी हिरोजी इंदुलकर महाराष्ट्राच्या चीफ इंजिनियरची अक्षर आहेत आणि ते अक्षर आम्हाला संदेश देतात, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, एवढेच शब्द त्याच्यावर आहेत. तिथं मी सहा दिवस महाराष्ट्रातले काही तरुण घेऊन बसलो होतो, चरित्र सांगत होतो आणि लेकरांना सांगायचो की खाली उतरा, आज देवाच्या दर्शनाला जाऊ नका, पण पायरीवर माथा टेका आणि सांगा की स्वराज्यासाठी रात्री बारा वाजता बोलवलं तर आम्ही जायला तयार.